नमस्कार मंडळी. तर कवांची बघते मी, चिटकू कुठं गेला, चिटकू कुठं गेला. तो अचानक आहे ना बाहेर निघून जातो, त्याच्यामुळे त्याच्यावर लक्ष ठेवावं लागतं. तर म्हटलं आता चिटकू झोपेल का काय बघावा. तर रूममध्ये आले, चिटकू कुठंच दिसत नाही, नाही बेडवर नाही झोळीत. तर हे बघा, ह्या झोळीत मी त्याला टाकलं होतं, तर याच्यातून उतरून खाली आला आणि खेळायला लागला. तर आता मी तुम्हाला दाखवते चिटकू कुठं जाऊन झोपला. तर बघा, चिटकू, हे चिटकू, आशा आशा जाऊन झोपत तू असं खोक्यात झोपत्या का? आ, जोळीत झोप नव्हती येत तुला का रे? जोळीत झोप नव्हती येत का? हा, आता इथं आला. त्याच्यात काही कतरून कातरून नको ठेवू, त्याच्यात कपडे भरून ठेवले दादूनी. हा भामट आला. तुला छान वाटतं का इथं? छान वाटतं इथं झोपायचं तुला? ए चिटकू, इथं झोपायचं? बापा बापा, हा चला झोप झोप झोप. झोपली पाहू राहिली. हा बा चिटकू बाबा आमच्या नकटा चिटकू बाबा अशा नपून बसतो नकटा. हा भामटा. आणि आम्ही म्हणतो चिटकू कुठं गेला, आमच्या चिटकू कुठं गेला, नकटा चिटकू. आणि नटका चिटकू इथं लपून बसतो अशा. हा भोपा आली लय आता. हा डोळे गोंगले माझ्या चिटकूचे आता. झोपा, हा झोपा. खूप आत्रापणा करतो, असाच करत राहतो. इतक्यात कुठं बी जातो आणि लपून जातो. असेच नाटकं करतो, दररोजचे नाटकं आहे आता याचे. कुठं आता ती जागा आम्हाला माहीत होऊन गेली. त्या दिवशी मी अशीच बघत होती, चिटकू कुठे गेला, चिटकू गेला. आता आम्हाला तर काय माहीत नव्हतं चिटकू ह्या खोक्यात बसतो म्हणून. अचानक मग आम्ही बघितलं की मग बघितलं चिटकू कुठं गेला, कुठं सापडत नव्हता. मग खोक्यात आवाज आला. म्हटलं बापरे, या खोक्यात काय? मग बघितलं तर चिटकू. म्हटलं बापरे, आता नवीन जागा शोधली चिटकूने. असा चिटकू आहे आमचा, खूप खूप नटखट आहे, खूप आत्रापणा करतो. छान तो नटखटपणा आणि आत्रापणा करतो तेव्हा की आपल्या घरात हा लहान मुलगाच आहे. आणि काही टायमाला ना इतका आत्रापणा करतो ना तर राग पण येतो की किती मस्तीखोर आहे हा. मग नंतर तो आहे ना इतका नटखटपणा करतो, मग खूप हसायला पण येतं आणि राग पण येतं. मग असं वाटतं याला मारावा की याचे लाड करावा, चिंता पडते. हे बघा आता कसा निघतोय चिटकू बाबा. बघा, झाली झोप? झोपा झाली तुझी? हा, असे नाटकं करायचे राहते का तुला? हा, घडीक इथं घडीक तिथं. अरे डुम्म्या, ए डुम्म्या, एक ठिकाणी नाही बसता येत का तुला? हा, आता इथं नाही झोपायचं का तुला? याच्यात नाही झोपायचं काय डुम्मी? काय म्हणजे डुमू नाही, नाटकी डुमू आहे ती. नाही नाटकं दुमलं आहे, हे दुमलेलं नाटक आहे. हां, झोपायचे नाही का दादू? हां, झोप तर लई लागली, पण नाटकं शांत बसवत नाही ना. तेव्हा कसं गुरगुर करू राहिला. ते लहान पोरांना कशी खूप झोप लागते, पण झोपायचं नाही, है की नाही? पा पा ते नाटकं. असं झोपू का तसे झोपू? हां, झोपा. त्याला किती मुरथळा किती, मी तर इतकी मुरथळते बापरे, पण हो नाही आणि चू नाही, शांत बसतो उलट. अरे त्याच्यात तूच आहे ना दादू. <laughs> त्याला वाटतं इथं कोण बसेल मोबाईलमध्ये, त्याला दिसतंय ना तो, तूच आहे का? अरे तूच आहे ना रे, <laughs> तूच आहे ना रे दादू. तू असल्यावर दुसरं कशाला येईल रे डमुड्या? ए डमुड्या, ते बाई. अरे तेव्हा ते तुला काय सापडणार आहे का? हं? हं? तुला शटकव का असे? आता त्याच्यात जायचं. जा जा जाय ना. जेव्हा मी त्याचे व्हिडिओ काढते ना, जा पा, जाऊ गपचीप. जेव्हा मी त्याचे व्हिडिओ काढते ना, तर त्याला मोबाईलमध्ये बघायला खूप आवडतं. तो मस्त मोबाईलमध्ये बघतो सारखी एक नजर लावून. गप गपचीप. आता त्याची अशीच नाटकं चालू राहील, घडीक बाहेर घडीकमध्ये, घडीक बाहेर घडीकमध्ये.